राज मेमोरियल इंग्लिश स्कूल व Solapur चेस अकॅडमी यांच्या संयुक्त विद्यमाने तसेच Solapur डिस्ट्रिक्ट चेस असोसिएशनच्या मान्यतेने स्वर्गीय विष्णुपंत तात्यासाहेब कोठे यांच्या 87व्या जयंतीनिमित्त आयोजित केलेल्या 19 व 13 वर्षाखालील गटाच्या जिल्हास्तरीय निवड बुद्धिबळ स्पर्धेत आंतरराष्ट्रीय गुणांकन प्राप्त खेळाडूंसह Solapur शहरासह पंढरपूर, मंगळवेढा, बार्शी, माळशिरस, अक्कलकोट, माढा आदी गावातील 191 खेळाडूंनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. स्पर्धेचे उद्घाटन Solapur डिस्ट्रिक्ट लॉन टेनिस असोसिएशनचे चेअरमन राजीव देसाई, राधिकाताई चिलका, प्रथमेश कोठे यांच्या उपस्थित झाले. यावेळी आंतरराष्ट्रीय गुणांकन प्राप्त खेळाडू अतुल कुलकर्णी, विद्यापीठ खेळाडू संतोष पाटील, स्कूलचे सहशिक्षक सदानंद दिकोंडा, विद्या माने, दीपाली गलगली, श्रेया अकमंची, राखी शुक्ला यांची प्रमुख उपस्थिती होती. स्पर्धा कार्यक्रम यशस्वीतेसाठी क्रीडा शिक्षक अतुल सोनके, राजू दसाडे, आशुतोष जाधव, महेश गाडे, श्याम आडकी व सर्व शिक्षक वृंद यांनी परिश्रम घेतले.
सदानंद दिकोंडा, सहशिक्षक, राज मेमोरियल इंग्लिश स्कूल. विष्णुपंत तात्या कोठे साहेबांचा 87व्या जयंतीनिमित्त आम्ही जिल्हास्तरीय बुद्धिबळ स्पर्धा आम्ही इथं आयोजित केलेला आहे आणि आम्हाला चांगलं उत्स्फूर्त मिळालेलं आहे. जवळजवळ 180 ते 190 स्पर्धक या स्पर्धेत सहभागी झालेला आहे.
सुशील रसिक सभागृह येथे रंगलेल्या या स्पर्धेत पहिल्या फेरीत अग्रनामांकित व आंतरराष्ट्रीय गुणांकन प्राप्त मानस गायकवाड, सोहम शेटे, ओम चिनगुंडे, साईराज घोडके, सानवी गोरे, सृष्टी गायकवाड व आंतरराष्ट्रीय खेळाडू स्वराली हातवळणे यांनी विजयी सलामी दिली. तर 11 वर्षाखालील गटात मानांकित वेदांत मुसळे, श्रेयस कुदळे, सृष्टी मुसळे, मनस्वी क्षीरसागर, संस्कृती जाधव व 7 वर्षाखालील गटात नमन रंगरेज घाणेगावकर, स्वरा निरंजन यांनी आकर्षक विजय मिळवीत सर्वांचे लक्ष वेधून घेतले.
Bharat Ratna Indira Gandhi College of Engineering. Admissions open for academic year 2024. Courses offered: Mechanical Engineering, Computer Science Engineering, Electronic and Telecommunication Engineering, Biomedical Engineering, Electrical Engineering. PG courses: MTech, WRE, Diploma courses: Mechanical Engineering, Electrical Engineering. Newly started PG courses: Masters of Computer Application. बिक्सीची ठळक वैशिष्ट्ये: डिजिटल ग्रंथालयाची सुविधा, मुला मुलींसाठी बस सुविधा, मुला मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृहांची सुविधा, 100% रिझल्ट, 100% प्लेसमेंट असिस्टन्स. संपर्क: Professor Azharuddin Perampalli, 9922067744. President Ravindra Gaikwad and secretary Sau Anamika Gaikwad. Address: Kegaon, Solapur.